इथे आंबेडकर रोडवर पोस्ट गलीमध्ये सहा आठ महिन्यापासून तणाव चाललेला आहे. जे एक पर्टिक्युलर ग्रुप आहे, ते ग्रुप त्यांचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना नेहमी त्रास देतात. सात आठ महिन्यामध्ये तीन चार असे इन्सिडेंट झाले, तरी पण पोलिसने काही कारवाई केली नाही. त्याशिवाय जे काही कंप्लेंट करायला आले होते त्यांच्यावर चॅप्टर केसच्या प्रोसिडिंग्स, त्यांना धमक्या, त्यांच्यावर मारहाण, स्वतः पोलीस स्टेशनमध्ये पोलीस ऑफिसर्सने कंप्लेनंटवर हात उचलला, असा कधीही झाला नाही. परवा ते आले होते तरी पण काही राजनीतिक इथले लोकल पुढारी फोन करून कंप्लेंट करू नये, जाऊ द्या जाऊ द्या असा सर्व प्रयत्न केला, तरी पण ते काल प्रयत्न कं कंप्लेंट करायला आले तर त्याने कंप्लेंट एफ आय आर घेतली नाही. तुम्ही जे काय लिहायचं लिहून द्या, आम्ही नंतर इन्व्हेस्टिगेट करतो, नंतर चौकशी करून सांगतो काय करायच्या. म्हणून आज त्यांचे बरोबर ते त्याने मला माझ्याकडे आले, मला सांगितलं की हा ते काय प्रकार चालला आहे. पूर्वी त्यांचे ऐकला होता की मालवणीमध्ये असा प्रकार झाला की प्रत्येक एक जातीविशेषचे लोक एकत्र होऊन लोकांना त्रास देता, इथे पण ते प्रकार चालला आहेत का? आम्ही दक्षिण मुंबईने मालवणी होऊ देणार नाही.
नहीं होने देंगे.
हे जे काय एक जातीविशेषचे लोक दादागिरी करताय आणि पोलीसवाले त्यांचे खिलाफ कारवाई करत नाही, हा एक अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. जे कंप्लेंट होत त्यावर आज सकाळी इथले ऑफिसरने भोईवाडा पोलीस स्टेशनने फोन केला की तुम्ही तुमचे आधार कार्ड घेऊन या, तुमच्यावर चॅप्टर केस करायचे आहे. आता तुम्ही जे कंप्लेनंट आहे, जे ज्यांच्यावर अत्याचार झाले, ज्यांच्यावर मारहाण झाली, त्यांच्यावर तुम्ही चॅप्टर केस करणार आहे तर कोण पोलीस स्टेशनमध्ये येणार आणि काय न्याय मिळणार आहे? म्हणून आम्ही आज आलो आणि मला अशी अपेक्षा आहे की आता ते दोषीवर एफ आय आर होणार आणि योग्य कारवाई होणार.
सर, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या पक्षाचे आहेत, तुमचे नेते आहेत, तरीही अशा प्रकारे एका मंत्री असून तुम्हाला या ठिकाणी यावं लागतंय. फेल्युअर म्हणायचं का गृहमंत्र्यांचं हे, कारण पोलिसांवर दबाव नाहीये?
नाही, गृहमंत्री काही अतिशय अतिशय आम्हाला चांगले गृहमंत्री आणि प्रभावी गृहमंत्री महाराष्ट्राने लाभलेले आहे. ही जे काही घटना एक पर्टिक्युलर एक ऑफिसरच्या मनापासून त्याने केलेली घटना आहे, म्हणून मी इथे आलो. आणि डी सी पी साहेबांनी मी सांगितलं की त्या ऑफिसरचा कसा वर्ताव आहे, त्यांचे सर्व ऐकून घेतला, आता ते योग्य कारवाई होईल.